प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
गेल्या 3-4 दिवसापासून मुंबईमध्ये मराठा समूहानं अवकाश व्यापले. मुंबईचं संपूर्ण आकाश मराठा बांधवांच्या भगव्या झेंड्यांनी व्यापून गेले. त्यांच्या बुलंद नाऱ्यांनी आम्हाला आरक्षण पाहिजे या बुलंद नाऱ्यांनी संपूर्ण आकाश व्यापलंय. न्याय मागणी मागण्यासाठी ते आलेले आहेत. आम्हाला आमचे आरक्षण द्या, आम्हाला आमचे न्याय अधिकार द्या. मागणी मागण्यासाठी आमचे मराठा बांधव उपाशी तापाशी आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. पाण्या पावसाची पर्वा न करता मिळेल त्या ठिकाणी निवारा शोधून ते राहत आहे. त्यांच्या खाण्यापिण्याची आबाळ होत आहे. अशा वेळेला या आंदोलन यशस्वी करणं शासनाच्या हातामध्ये आहे. परंतु दुर्दैवानं तशी इच्छा शासनाची आहे की नाही शंका येते. मित्रांनो, जरांगे पाटलांना देखील मी एक आवाहन करेन आणि सरकारलाही आवाहन करेन, तुम्हाला जर यातून काही मार्ग निघत नसेल आरक्षणाच्या संदर्भातला, तर तुम्ही मी हजार वेळा बोलतोय, प्रकाशजी आंबेडकरांचा सल्ला घ्या. कायदे पंडित आहे, ज्यांनी या देशाच्या गोरगरीब वंचित घटकांना आरक्षण दिलं त्या महामानवाचे ते नातू आहे. प्रकांड पंडित आहे, कायदे पंडित आहे. सगळ्या गोष्टीचं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प्रकाशजी आंबेडकरांकडे आहे. या भारतामधील कोणत्याही समस्येवरलं औषध प्रकाशजी आंबेडकरांकडे आहे. ते औषध त्यांना मागा, त्या प्रश्नांवरलं उत्तर त्यांच्याकडे मागा, मार्गदर्शन मागा. तुम्ही लहान होणार नाही. प्रकाशजी आंबेडकरांना मार्गदर्शन मागितलं तर, सल्ला मागितला तर कोणी लहान होणार नाही. उलट यामध्ये आमच्या देशाचं भलं होणार आहे. जर बाबासाहेबांना संविधान लिहायच्या वेळेला जर इतर लोकांच्या मनामध्ये लहानपणाची भावना आली असते, बाबासाहेबांना जर त्यांनी संविधान लिहिण्यापासून रोखलं असतं कदाचित, तर या देशाचं वाटोळं झालं असतं. परंतु त्यावेळच्या नेत्यांना सद्बुद्धी होती, बुद्धी होती, मनाचं मोठेपण होतं. त्यांनी बाबासाहेबांना संविधान तयार करण्याची जबाबदारी बाबासाहेबांवर दिली, मोठेपणा दाखवला आणि बाबासाहेबांनी देखील या देशाचं भलं केलं. आज बाबासाहेबांच्या संविधानामुळे हा देश सुरक्षित आहे. आणि म्हणून आजच्या नेत्यांना देखील मी आवाहन करेन, राज्यकर्त्यांना आवाहन करेन, लहान होणार नाही तुम्ही. सल्ला घ्या प्रकाशजी आंबेडकरांचा, ते तुम्हाला औषध देतील आरक्षणावरलं, आरक्षणाच्या प्रश्नावरलं उत्तर ते देतील. आणि मी देखील ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांना या व्हिडिओच्या माध्यमातून नम्र आवाहन करतोय, बाळासाहेब तुम्ही फक्त बाबासाहेबांचे नातू नाही, तुम्ही फक्त एका विशिष्ट वर्गाचे नेते नाही, तुम्ही ह्या देशाचे नेते आहात, या देशाचे उद्धारकर्ते तुम्ही आहात. काल तुमच्या आजोबाने म्हणजे या देशाच्या उद्धारकर्त्याने, तुमच्या आमच्या बापाच्या बापाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण देशाचा उद्धार केला. ती जबाबदारी तुमच्याकडे आहे. तुम्हीच आज खऱ्या अर्थानं इथल्या शोषित वंचित घटकांचे उद्धार करते आहात. त्यांना योग्य ते न्याय तुम्हीच देऊ शकता. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करेन बाळासाहेब की आमच्या मराठा बांधवांना न्याय देण्यासाठी तुम्ही पुढे या, या तुम्ही पुढं. बघवत नाही आमच्या मराठा बांधवांचे जे हाल मुंबईमध्ये सुरू आहे ते बघवत नाही. त्यांना त्यांचे अधिकार तुम्ही मिळवून द्या. आंबेडकरच न्याय मिळवून देऊ शकतात. या देशामध्ये फक्त आणि फक्त आंबेडकर हेच न्याय देऊ शकतात, बाकी कोणाही मध्ये ती धमक नाही, कोणाही मध्ये ती ताकद नाही. पुन्हा एकदा बाळासाहेबांनाही आवाहन करतो आणि राज्यकर्त्यांनाही आवाहन करतो, मनोज जरांगे पाटलांनाही आवाहन करतो, मार्ग काढा, मार्ग काढा, मराठा बांधवांना सन्मानजनक असा मार्ग काढा. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.